Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. गेल्या दोनच दिवसात सोन्याचे भाव चार हजार रुपयांनी वर सरकलेले आहे. सोन्याचे भाव आता हळूहळू मागील महिन्यांच्या उच्चांकांपर्यंत पोहोचत असल्याचे चित्र आता दिसून येत आहे. चांदीचे भाव सुद्धा गेल्या दोन दिवसांपासून सहा हजार रुपयांनी वर सरकले आहे. भारतीय बाजारात सोन्याचा बाजार पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. जागतिक अर्थव्यवस्थेतील अनिश्चितता आणि सणासुदांच्या हंगामात वाढलेली मागणी या दोन्ही घटकांनी सोन्याच्या दरांवर परिणाम केला आहे. गुंतवणूकदारांसाठी सोने अजूनही सुरक्षित पर्याय मानलं जात असल्याने बाजारात याविषयी मोठी उत्सुकता दिसत आहे. आज सोन्याचे भाव दोन हजार रुपयांनी वर सरकले आहे. चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचे भाव आज दोन हजार रुपयांनी वर सरकले आहे, तर चांदीचे भाव देखील आज साडेतीन हजार रुपयांनी वर सरकले आहे. एक किलो नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीचा भाव आज साडेतीन हजार रुपयांनी वर सरकला आहे. अमेरिकन डॉलरमधील कमजोरी, कच्च्या तेलांच्या किमतीतील वाढ आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील अस्थिरता यामुळे गुंतवणूकदार पुन्हा सोन्याकडे वळत आहे. अनेक देशांमध्ये केंद्रीय बँका सोन्याची खरेदी वाढवत आहे, ज्याचा अप्रत्यक्ष परिणाम भारतीय बाजारपेठांवर सुद्धा होत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सात हजार दोनशे त्रेसष्ट रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठावन्न हजार एकशे चार रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार सहाशे सव्वीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार तीनशे अकरा रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याण्णव हजार एकशे दहा रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार तीनशे बहात्तर रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्वद हजार नऊशे शहात्तर रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख तेरा हजार सातशे एकोणावीस रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार चारशे चौदा रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्याण्णव हजार तीनशे बारा रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख चोवीस हजार एकशे सत्तेचाळीस रुपये. पुढे चांदीचे भाव. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख चोपन्न हजार तीनशे अडोतीस रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.